गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, जे हरी नमस्कार. आज दोस्तांनो कुठं आलोय? गव्हाच्या रानात. आज गहू कापायचा आहे. काल गेलतो बाजारला कुरकुमला. काल सात गोण्या ऐकल्या, नऊ हजाराच्या विकल्या. आता आज दुट्टी आहे गव्हा. बघा बायडी गहू कापती या. आणि तुम्ही खरंच मामाला सपोर्ट चांगल्या पद्धतीने आता करायला लागलाय बऱ्यापैकी. आणि कसं होतंय, मी बी आता जरा बऱ्यापैकी थोडं विलॉगला लक्ष द्यायला लागलो. रोजचा एकच काढायचा आपल्याला, जास्त नाही काढायचा. पण थोडा विलॉग कसं मोठा वाढीवला, एक दहा अकरा मिनटाचा करायला सुरुवात केली. म्हणलं असू द्या. मग कसं काय वाटतंय तुम्हाला मामाचं विलॉग? हा, कमेंटमध्ये तर तुम्ही सांगताय. आणि भरपूर असा प्रतिसाद बी आपल्याला बी मिळतोय बऱ्यापैकी, चांगल्यापैकी भेटतोय, नाही काय अडचण, बरोबर आहे का नाही? आणि क काय काय चाललंय मग तुमचं अजून? काय मुळा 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 बघा मामाची शेती. कसं काय घोळ झाला या गव्हाचा रे. व ब ब ब ब ब ब ब ब ब अ ब ब ब ब आलेले मले कले क. हम्म. वाला आहे काय ग?
नाही एवढा वा परत पाच
वकतोय
हम्म.
वकतोय होय, वकतोय. आता काय करायचं ह्यात कडवा?
हम्म.
एक पान दिलं येईन की काय येईन तीन.
हम्म.
हम्म, चला असू दे. योगा म्हणला गहू बी होतो.
होतो वय केलताय फोन.
हम्म. हम्म.
मग बरं झालं, मग गहू होतो सोपं टाकायला.
हा.
भाकर खाल्ली का?
भाकर खाल्ली.
परत खाते.
परत खाती तू?
हम्म. गरम खाते.
का रे? टाक थोडे. हम्म. हम्म. कशाचे पैसे मोजी ती काय नको साक्षी? हम्म? होय बायडे,
हम्म.
कशाचे पैसे मोजती साक्षी?
कांद्यात.
किती झाल्यात साक्षी?
आ, किती झालं?
नऊ हजार सातशे वीस.
नऊ हजार
सातशे वीस.
हर्षदा मोज ग, किती होत्यात हर्षदा बघून. हर्षदा धर ग, मोज किती होत्यात बघ. मग मी तो मोज भर किती होत्यात बघ. हर्षदा साक्षी किती म्हणली तू?
काय माहित, आठवण आहे आता.
हा
आठवण आहे.
साक्षीला तर हिशेब कावा जोडायचा आहे काय नो पैशाचा. हम्म? नवऱ्याने त्यापाशी कांद्याची पट्टी आणून दिल्यावर काय करशील ग?
नऊ हजार सातशे वीस.
नऊ हजार सातशे वीस. आता हर्षदा बसती घे, बघू ते किती भरतात ते. कांद्याचं पैसे टोटल किती झालं? आज जायचंय खडकीला.
कुठं जायचंय?
खडकी
कवा?
दुपारनंच बाजार आहे तिथला.
नऊ हजार सहाशे वीस.
मग साक्षी आगाव सांगते.
वर गेलो असं.
नऊ हजार सहाशे वीस म्हणजे सहा गोण्याचं, सात गोण्याचं का ग बाडे? सात गोण्याचं नऊ हजार सहाशे वीस रुपये आलं. हा आज काय केले आईनी? वांग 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 वांग. आईचा चाललाय स्वयंपाक. चला जेवायला. हम्म. तू बी कापू लागली गहू?
मग काय केला तर हिरवळ कापला डोकं तिकडे.
अगं उन्हाने लय जु- माझं सुद्धा डोकं रात्री लय दुखलं. भलतंच ऊन आहे घाल तिथं त्या बाजारात तो दमच निघाला. साडे नऊ हजाराचा एक लाख कांदा तेवढा.